आषाढ महिना सुरू होण्याच्या आधीपासूनच चर्चा चालू होती ती या आषाढ महिन्यात किती शुक्रवार मिळतील किंवा किती मंगळवार मिळतील. याचं कारण असं की जी त्र्यंबोली यात्रा असते ती मंगळवार किंवा शुक्रवारी केली जाते, कारण हे देवीचे मुख्य दोन वार आहेत, त्यामुळे या दोन दिवशी केली जाते. आणि पाऊस सुरू झाला की जे पाणी येतं नदीला त्यातलं पाणी ते न त्र्यंबोली देवीच्या मंदिरात नेऊन वाहिलं जातं. तर कुमारिकांच्या डोक्यावर मातीचे घडे किंवा तांब्याच्या छोट्या कळशा असतात आणि त्यामधलं पाणी चरणांवर, देवीच्या चरणांवर वाहिलं जातं. म्हणजे एक प्रकारे नवीन पाण्याची पूजा केली जाते. तर असं पेठापेठांमध्ये, गल्ल्यान गल्ल्यांमध्ये जत्रा असते आणि बऱ्याच वर्षांपासून परंपरा पाळली जाते, जपणूक केलेली आहे त्याची. आणि तुम्हाला जे वाद्य ऐकू येत होतं त्याला पी ढबाक असं म्हणतात. तर त्या पी ढबाकच्या स्वरात, गजरात अगदी मोठ्या उत्साहात इथे ही त्र्यंबोली यात्रा पार पाडली जाते. तर आज आमच्या गल्लीची जत्रा आहे आणि वर्गणी काढली जाते आधीच आणि मग मटणाचे वाटे असतात, तर ते घरोघरी मटण आज असतं.
नमस्कार, मी पद्मजा, राजाराणीज वर्ल्ड या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते.
लाईट गेली आहे, अभ्यास चाललाय. आता जोपर्यंत हे आहे तोपर्यंत केलेलं नाही आणि आता अभ्यासाची घाई, माझी जेवणाची घाईची अभ्यासाची घाई. तर लाईट गेलेली आहे, लक्षात असेल, मेणबत्ती तिकडं लावलेली आहे. आणि आज आज यात्रा आहे, त्र्यंबोली यात्रा. तर मगाशी क्लिप ती मी लावलेली आहे. आणि करायचं आहे मुख्य एक प्रश्न म्हणजे मसाला करायचा आहे. भाकरी तयार आहे, भात तयार आहे. मुलं काय फ्राय मटण कर म्हटले, त्यामुळे काय ते वाटायचा प्रश्न आहे. मिक्सरवर माझा मसाला वाटायचा आहे आणि आठ साडेआठला तर जेवण तयार पाहिजे. वाजले किती, सव्वा सात वाजलेले आहेत आणि लाईट अजून नाही आहे. तर कसं करायचं हा प्रश्नच आहे. तर ते बाकीचं आता हे करून घेते, आलं वगैरे वाटायचं आहे. त्या चॅनलवर मी अपलोड केलेलं अपलोड केलेलं आहे आषाढ आषाढाच्या सुरुवातीला, आषाढ महिन्याच्या सुरुवातीलाच की मटण खरडा आणि फ्राय मटण. तर तसं फ्राय मटण करणार आहे आणि ती छान होते आणि त्यामुळे मुलांना आणि ते पाहिजे तसं मग करते. जर तुम्हाला रेसिपी हवी असेल तर ती नक्की बघा, छान होतं ते मटण. श्रावण आता चालू होणार, आषाढ महिना आला आहे संपत, म्हणजे संपलेलाच आहे जवळजवळ आणि आणि श्रावण महिना आता चालू होणार.
तर लाईट काय अजून आलेली नाही आणि बसण्यात काय अर्थ नाही, कारण मग जेवणाला पुन्हा वेळ होईल. तर मटण करून घेते, रस्सा नंतरच करावा लागेल कारण त्याला मिक्सरला बारीक वाटलेला मसाला लागणार रश्श्याला. तर तोपर्यंत म्हटलं फ्राय मटण तरी करून घ्यावं म्हणून किचनमध्ये आले. बाकीची तयारी करून घेतली मग फ्राय मटनची. आणि ह्याचा मसाला पण तयार आहे, तयार करून ठेवलेला आहे, फक्त वाटायचा आहे. तर मटण शिजलेलं आहे, जरासं गरम करून घेते कारण फ्राय मटण करण्यासाठी ते जरा उकळी देऊन घेतलं पाहिजे. शिजलेलं आहे मटण. तर कढई वगैरे ठेवून घेतले, पाणी तापत ठेवले मग तिकडे. तर पाणी तापत ठेवते, थोडंसं पाणी पण लागेल त्याला. फ्राय मटनला काही जास्त पाणी लागत नाही, पण रश्श्याला पण नंतर लागेल, त्यामुळे ठेवून घेतलं आहे. आणि फोडणी देऊन घेते. आणि नंतर गडबड झाली, गडबड म्हणजे काय, लाईट गेल्यामुळे जरा आपला मूड जातो. तर पण चांगलं झालेलं रस्सा किंवा फ्राय मटण छान झालेलं, आवडलं सगळ्यांना.
आता आता झालं असं मिक्सरला तीळ वगैरे घेतले, पण लाईट गेलेली आहे आणि मिक्सरचा आवाज येत असेल. पाठीमागच्या गल्लीत आमच्या लाईट आहे, पण माझ्या इथं लाईट नाही आहे आमच्या ह्या गल्लीत. तर मी आता यातून फ्राय मटण करून घेणार. लाईट नाही त्यामुळे मसाला वाटायचा खूप प्रश्न यायला लागला आहे.
त्याचा मसाला सगळा काढून ठेवलेला आहे, लाईटच नाही आहे. म्हणून ते मटण टाकले शिजत. मटण शिजलेलं आहे बऱ्यापैकी.
फ्राय मटणासाठी जो मसाला लागणार तो खलबत्त्यात करून घेतलेला होता मी, कारण त्याला खलबत्त्यातच करून घेते मी. गेल्या वेळेला पण शेअर केलेलं आहे मी, जी थाळी केलेली आहे शेअर त्यामध्ये आहे. त्यामुळे काय लाईट नव्हती तरी चाललं, ते सगळं करून घेता आलं. तोच आता खलबत्त्यातलं बाहेर करत बसलेले, तर तो आणला मसाला आणि तो आता त्यात भाजून घेते. तर म्हटलं कुकर तोपर्यंत जरासं गरम करावं म्हटलं. भात केलेला आहे मगाशीच, भात आणि भाकरी एकदम करून घेतलेलं, जरा गरम करावं म्हटलं, म्हणून तो कुकर आता ठेवून घेते. कारण गार हवा असली की लगेच गारही होतो आणि दुसरी गोष्ट म्हणजे गरम गरम जेवण बरं वाटतं. कारण हे आता होतं झालेलं आहे मसाला पण, लाईटीची फक्त वाट बघत बसले. कुकर ठेवला आहे, एखादी शिट्टी देऊन घेतली की झालं. आज सकाळीच प्रणव म्हटलेला फ्राय मटनच कर, ते आता वाटतं बरं झालं, लाईट नाही निदान ते तरी आटपलं. रश्श्याचा मसाला फक्त वाटून रस्सा लगेच करता येईल, म्हणजे तो भाकरी वगैरे तरी तोपर्यंत खाईल.
फ्राय मटण असल्यामुळे कसं हा काय खलबत्त्यात करायचा होता याचा मसाला, पण रश्श्याचा मसाला मला वाटून घ्यायचा होता. एक पाच दहा मिनटं जरी लाईट असली तरी एवढा कसा करायचा प्रश्नच आहे. डोळ्यात गेलं सगळं ना आपण. एकतर लाईट गेली, वेळ झाला आहे आणि लाईट येईल म्हणून बराच वेळ बसलेला, तरी भात भाकरी झाली, म्हणजे कुकर काय आता होईल दोन मिनिटात. भाकरी झालेली आहे, तर मटणावर आज भाकरी कर म्हटली, पण त्यामुळे लाईट गेली, आवरायला पाहिजे. लाईट आली आहे तर आधी मसाला वाटून घेते पहिला.
तर कांदा भाजलेला आहे बऱ्यापैकी, त्यामध्ये कोल्हापुरी कांदा लसूण चटणी घालते. जरा तिखट हवं आहे त्यामुळे जरा जास्त घालणार आहे चटणी. आणि आता काय केलं आहे, मेणबत्ती फुंकते तर ती लवकर फुंकूनच होईना. आणि आता इतर वेळेला काय करते, मसाला वगैरे भाजून वगैरे करते, त्यात मग चटणी वगैरे भाजते, दाखव शेअर केलेलं आहे मी. पण आता वेळ झालेला आहे म्हणून मसाला वाटेपर्यंत मी जो आपला कोल्हापुरी कांदा लसूण चटणी असते ती म्हणजे मटण शिजलेलं आहे तर त्याच पाण्यामध्ये टाकलं रस्सा होण्यासाठी, आणि मसालाही न भाजताच टाकणार आहे. पण झालेलं उत्तम मस्तपैकी अगदी झालेलं. कारण आमच्या घरात करतात का असं अशी पद्धतीने पण करतात, नेहमीच काय भाजून करतात असं काय नाही, म्हणजे मसाला आपण तेलात भाजतो तसं, तर असंही काही वेळेला टाकतात, छान लागतं ते पण. तर ती चटणी उकळेपर्यंत काय होईल, म्हणजे चटणी उकळली जाईल आणि मसालाही माझा करून होईल, आणि मग मसाला लगेच टाकता येईल आणि लवकर तयार होईल. नाहीतर मग मसाला टाकून थोडा मसाला शिजला की मग चटणी टाकून म्हटलं जरासा वेळ लागेल, म्हणून अशा वेळेला असा शॉर्टकट करायचा. इतर वेळेला काही वेळेला करावा लागतो, काही परिस्थिती आता लाईट नाही तर अशा वेळेला असं पर्याय काहीतरी शोधायचा. जरासं गरम पाणी ओतलं मी इथे फ्राय मटनच्या ह्याच्यात, पण जराशी ती चटणी छानपैकी शिजली पाहिजे त्यासाठी. आता पुन्हा मसाला करून घेते. आता थोडासा वाटून घेतला आहे, बाकीचा वाटून घेते आणि त्यामध्ये टाकते. पण चटणी छानपैकी उकळेल. तर ओट्यावर साहित्य तसंच आहे, म्हणजे खलबत्ता, मसाल्याचा डबा आहे, मेणबत्ती राहिली ते नंतर ठेवत बसते. आधी मसाला वाटून घेते, लाईट आली तर जीवात जीव आला.
मसाला वाटला, काळजी मिटली माझी, की जास्त काय टेन्शन नाही.
आता ओट्यावरचं साहित्य सगळं आधी ठेवून घेते, म्हणजे काम करायला पटपट सुचतं. आणि माझे व्हिडिओ बघायला तुम्हाला आवडत असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसल्यास प्लीज सबस्क्राईब करा, किंवा हा व्हिडिओ तुम्ही नवीनच पाहत असल्यास प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. असं म्हटलं तरी व्हिडिओ आपल्याला अजून संपलेला नाही. तर जेवण झाल्यावर प्रणवला आधी वाढलं आणि हर्षदा नंतर जेवली, कारण तिची उद्या पेपर आहे, क्लासमध्ये पेपर असल्यामुळे ती अभ्यास करत बसले. आम्ही पण नंतर दोघं जेवलो.
होय का? काय झालं?
अरे त्याला न्यायला लाग.
का रे, काय तोंडात शब्द कुठे ना? <laughs> प्रणवच्या आमच्या असंच होते, त्याला आवडलं ना की नुसतं हाताने हे ना असं सांगत असतोय तोंडातून शब्द. हां, टी व्ही बघणं चालू आहे त्याचबरोबर. वेळ झाला लाईटीमुळे, म्हणजे साडेआठ वाजले. तर आज मटण असल्यामुळे भूक लागली आहे प्रणवला. आवडला? जेव्हा आता पोटभर.